जालन्यातील पारद हद्दीतील तीन बांगलादेशी यांचे जप्त केलेले कागदपत्र व पुरावा म्हणून कोर्टात सादर करणार आयुष नोपानी अधीक्षक पोलीस अधिकारी जालना जालन्यातील पारद हद्दीत तीन बांगलादेशी महाराष्ट्र पोलीस एटीएस विभागाचे छत्रपती संभाजीनगर युनिट आणि जालना युनिट मिळून अटकेची कारवाई केली होती ते ती तीन बांगलादेशी सध्या अटकेत असून त्यामधील एक जणाकडून आधार कार्ड जप्त करण्यात आले तिघांचेही कागदपत्र जालना पोलीस विभागाला मिळाले ते कागदपत्र पुरावं म्हणून कोर्टामध्ये सादर करणार असल्याचं सा। जालना अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी म्हटलंय सर आपल्या जालन्यातल्या पारावीते दे काही बांगलादेश पकडले आले गेले होते त्यांच्यावर बोगस आधार कार्ड देखील पोलिसांनी जप्त या प्रकरणात आता काय कारवाई सुरू आणि किती आपल्याकडे अटकेत आहे मागच्या महिन्यामध्ये कारवाई झाली होती आपण भारत हद्दीतील तीन बांगलादेशीला पकडले होते या कारवाईमध्ये ए टी एस जे आहे महाराष्ट्र पोलीसची त्याची संभाजीनगर युनिट हा पण इन्वॉल्ड होती आपला दोघांची जॉईंट कारवाई होता आ, ते तीन लोकांना अटक केल्या त्या सध्या जेलमध्ये आहे आणि एक कडून म्हणजे तीन पैकी एका व्यक्तीकडून आधार जप्त झाला होता बाकी जे तीन आहे तीन तिघांच्या बांगलादेशी डॉक्युमेंट हे आपला प्राप्त झालं आहे त्यांच्याकडून भेटला आहे तो आपण पुरावा म्हणून कोर्टाला सादर करणार आहे आता या गुन्ह्यामध्ये चार्जशीट होईल सर भोकरदन मध्ये सर्वाधिक जास्त बांगलादेशांचं रविषयी असल्याची आपलं डिपार्टमेंट तपासणी करते का याची तपासणी सतत सुरू असते आपला इंटर कॉर्ड कॉर्डिनेशन चांगलं आहे या या मुद्देवर मान्य एस पी साहेबांनी दोन आठवड्या अगोदर मिटिंग पण घेतली होती त्यामध्ये संभाजीनगरची ए टी एस आपल्या जिल्ह्याची एटी बी एस आय डी आणि इंटेलिजन्स ब्युरो जे जिल्हाचा आहे असा चौ चार डिपार्टमेंट आणि हो, एक आपलं जालना पोलीस असा एक इंटर डिपार्टमेंटल कॉर्डिनेशन मिटिंग पण केली होती त्यामध्ये हेच मुद्दा उचलला होता आणि आपला सतत प्रयास आहे की जेवढे असे इलिगल मायग्रेंट्स आहे इमिग्रेंट्स आहेत त्यांचे त्यांना आयडेंटिफाय करून त्यांच्यावर नियमप्रमाणे कारवाई केली पाहिजे